चला तर आज बनवूया कोरुड्याची भाजी. खूप झणझणीत चमचमीत अशी ही भाजी तयार होते, खायला खूप मस्त लागते. गावाकडे घरोघरी ही भाजी बनवली जाते. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कोरुड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे कोरुडा, दोन बटाटे. आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी मी घेतलेला आहे मोठा कांदा, एक टोमॅटो, आलं आणि लसूण याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे कच्चंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याची पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे, अगदी बारीक नाही करायची. आणि सुके मसाले, कांदा लसूण मसाला दोन चमचे, मटण मसाला घेतला एक चमचा, चिमूटभर हळद, धने पावडर, आपल्या आवडीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. दोन बटाटे याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या. सगळ्यात आधी आपल्याला कोरुडा तेलामध्ये थोडा भाजून घ्यायचा आहे. आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे मी कुकरमध्येच याला भाजून घेते. थोडंसं तेल घालून याला चांगलं परतून घ्यायचं. अर्धा मिनिटभर याला परतवायचं आहे. परतवून घेतल्यामुळे मस्त भाजी लागते, भाजीला खमंगपणा येतो. हे आहे Udadache sandge. Sandge हे वेगवेगळ्या डाळींचे बनवले जातात, तर ह्या उडदाच्या सांडग्यांना आमच्या गावाकडे कोरुडा असं म्हणतात. कोरुडा चांगला भाजून घेतला की याच कुकरमध्ये मी थोडं तेल घालून कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट ही आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. याचा पूर्णपणे कच्चा वास निघून गेला पाहिजे आणि याला असं तेल ह्याच्यामधून छान सुटलेलं पाहिजे. हे छान मसाला हा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आणि ते सुद्धा अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाटा घालून सुद्धा कोरुड्याची भाजी मस्त लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. मिक्स डाळींच्या सांडग्यांमध्ये सुद्धा बटाटा घालून ही भाजी चांगली बनते. मसाला चांगला झाला की याच्यामध्ये बटाटे आणि भाजून घेतलेला कोरुडा घालून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, म्हणजे छान चव येते भाजीला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि आपल्या आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालून कोरुडा आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं. थोडं अजून याच्यामध्ये मी पाणी घालून ह्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्यानंतर बटाटा आणि कोरुडा मस्त शिजलेला आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर बघा मस्त तर्री भाजीला आलेली आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. ह्याला आता आपण काढून घेऊया. बघा किती छान याला कलर आला आणि टेक्स्चर पण बघा मस्त आलेला आहे. चवीला तर खूप छान लागते. भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशी तयार झाली झणझणीत अशी आलू आणि कोरुड्याची भाजी. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.